नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत आपण बरेच प्रसंग श्रीमद टेंबेस्वामी महाराजांच्या चरित्रावर असलेल्या श्री गुरुदेव चरित्र या ग्रंथामधून पाहत आलो आहोत. चला तर असाच एक प्रसंग आपण पाहू. हरिओम. 1.5 वर्षाच्या मुक्कामानंतर महाराजांनी ब्रह्मावर्त सोडले. ते पुढे उत्तरेला निघाले. गोकुळ, मथुरा, वृंदावन अशी ठिकाणं पाहत पाहत ते पुढे पुढे जात होते. कृष्णाच्या लीला मनाला त्यांच्या सुखावत होत्या. शके 1885च्या सुमारास वैशाख पौर्णिमेस महाराज हरिद्वार येथे येऊन पोहोचले. अथांग सागरासारखा तो गंगेचा प्रवाह पाहून मन भरून आलं. तेथेच गंगेच्या तटावरती अहिल्याबाईंच्या धर्मशाळेजवळील दत्त मंदिरात महाराजांनी मुक्काम केला. त्यावेळेस तेथे शारदा पीठाधीश श्री राजराजेश्वर स्वामी शंकराचार्य यांचाही मुक्काम होता. त्यांच्या आग्रहावरून महाराजांनी तिसरा चातुर्मास तिकडेच केला. या काळात श्री शंकराचार्यांना महाराजांनी उपनिषद भाष्य ऐकवले. पुढे भाद्रपद पौर्णिमेनंतर ते श्री बद्रीनारायण यात्रेकरता म्हणून निघाले. दरमजर करीत ते पुढे पुढे जात होते. तेव्हा वाटेत त्यांना नर्मदा तीरावरील राहणारे भालोद गावी असणारे बळवंतराव काही लोकांसह वाटेत भेटले. तेही यात्रेस निघालेले होते. थंडीचे दिवस होते, त्यात उत्तरेकडची थंडी. एकदा बळवंतरावांना फार थंडी वाजू लागली. तेव्हा डॉक्टरांना बोलावले. डॉक्टरांनी औषधही दिले. डॉक्टरांनी दिलेल्या औषधाचा डोस घेतला, मात्र त्या गोळ्यांचा परिणाम लगेच दिसून आला. बळवंतरावांना वाटेत सारखे जुलाब होऊ लागले. अंगाचा सारखा दाह होऊ लागला. त्यामुळे अशक्तपणाही वाढला. पाहता तो डॉक्टरांनी सोमलच्या गोळ्या त्यांना चुकून दिलेल्या होत्या. शेवटी काय, डोलीवाल्यांना बोलावून त्यात बसून ते पुढे निघाले. अंगात उष्णता वाढल्याने शरीराचा दाह काही कमी होईना. शेवटी त्यांनी झऱ्यावर नेण्या म्हणून त्या डोलीवाल्यांना सांगितले. झऱ्यावर जाताच बळवंतराव दाह कमी होण्यासाठी पाण्यात बुडी मारून बसले. ते पाहून डोलीवाले घाबरून त्यांना तिथेच सोडून पळून गेले. महाराजांना हे समजल्यानंतर ते तेथे पोहोचले. महाराजांनी सर्व झालेला वृत्तांत विचारला. त्यावर महाराजांनी सोमल औषधाच्या झालेल्या परिणामावरती तूप खाण्यास सांगितले व त्यांना धर्मशाळेत घेऊन आले. धर्मशाळेत आल्यापासून बळवंतराव बेशुद्धच पडले होते. रात्रीची वेळ होती. थंडी अतिशय होती.
त्यांच्याजवळ कोणी राहण्यास तयार नव्हते, म्हणून महाराज स्वतःच त्यांच्याजवळ बसून राहिले. जुलाब तर होतच होते. ती घाण झालेली वस्त्रे, बरबटलेली वस्त्रे सुद्धा महाराजांनी धुवून काढली. मध्यरात्री बळवंतरावांना थोडीफार शुद्ध आली. ते काहीतरी खाण्यास मागू लागले. रात्रीची वेळ असल्याने सर्व दुकाने बंद होती, त्यात थंडी. शेवटी महाराज एका हलवाईच्या दुकानात आले. हलवाईवाला दुकान उघडण्यास तयार नव्हता. तेव्हा महाराजांनी सद्य परिस्थिती त्याला सांगितली. त्याच्याकडून थोडी मिठाई आणली आणि थोडी थोडी करून मिठाई त्यांना भरवू लागले. ती मिठाई पोटात गेल्यावर बळवंतरावांना थोडे बरे वाटू लागले. रात्र संपल्यावर महाराजांनी तार करून त्यांच्या मुलाला बोलावून घेतले. ती सर्व मंडळी येताच सर्व सामानाबरोबर बळवंतरावांना त्यांच्या स्वाधीन केले. पण त्याच दिवशी बळवंतरावांनी आपली जीवन यात्रा संपवली. महाराजही पुढे यात्रेस निघून गेले. पुढील यात्रेत कोणाचीही संघटना नको असे ठामपणे मनाशी महाराजांनी ठरवले. आता मथितार्थ पहा बरं. सहानुभूतीने माणसे जवळ येतात खरी, पण बंधनात अडकतात. सर्व जग रहाटीत वावरत असताना पदोपदी व्यवहार हा घडतच असतो. व्यवहाराचा जीवनाशी घनिष्ठ संबंध आहे. पहा बरं, घडत असलेली गोष्ट व्यवहारामुळेच निर्मित होत असते, हे खरे आहे. व्यवहारानेच उन्नती होते आणि व्यवहारातच अधोगतीही नेते. व्यवहार चित्तशुद्धीचेही कारण होते. व्यवहार नरकात नेतो आणि स्वर्गाला सुद्धा ठोकरून देतो. म्हणून व्यवहार शुद्धीसाठी प्रवृत्तीचा मार्ग जोपासले जाणे हे आवश्यक असते. कर्मयोगाने प्रवृत्तीचा अभ्यास होतो. व्यवहार मनाला जगातल्या मायेचे स्वरूपही दाखवतो आणि व्यवहारच ते अदृश्यही करतो. ही व्यवहाराची शुद्धी व्यवहार करण्याचे साधत असते. म्हणून अध्यात्मात साधकाला जशी एकांताची आवश्यकता आहे, तशीच गरज व्यवहारातही असण्याची गरज आहे. कारण निवृत्तीची स्वाभाविक स्थिती आल्याशिवाय निवृत्ती साधली जात नाही. निवृत्त व्हावे असे वाटत असेल तर आधी प्रवृत्तीला आत्मसात करणे गरजेचे आहे.
आता अन्वयार्थ पाहूया. चला. संसारिक माणूस व्यवहारात प्रवृत्त होतो, व्यवहारालाच सर्वस्व समजतो. तोच व्यवहार साध्य करण्याकडे त्याची वृत्ती असते. त्याचा व्यवहाराशी आसक्ती, मोह, ममता, द्वेष आणि स्वतःचा अभिमानही असतोच. तो कर्म करतो, पण कर्मफलाचीही आशा तो बाळगत असतो. तो स्वतःच्या योजना स्वतःच आखत असतो व त्या यशस्वी करण्याकडे निरर्थक प्रयत्न करतो. यश मिळाले तर स्वतःच्या प्रयत्नाला तो यश देतो, नाही मिळाले तर तो दोषही प्रारब्धाला देऊन दुःखी होतो. हाच त्याचा कर्मयोग असतो. पण या उलट साधकाचा व्यवहार असतो. साधक व्यवहार साधन म्हणून करतो, केवळ कर्तव्य म्हणून कर्म करतो. मिळालेले सुख किंवा दुःख हे विधिलिखित आहे असे तो मनोमनी समजत असतो. त्यात आनंदही घेतो, कधी तो आनंदही घेत नाही आणि त्याला दुःखही कधी होत नाही. कशीही परिस्थिती उद्भवू दे, तो विचलित होत नाही. त्याचं मन कधीही इतस्तता भरकटत नाही. तो व्यवहार करतो, पण ते कर्म संपल्यानंतर मनाने आणि शरीराने त्यापासून निवृत्त होतो आणि तोच खरा साधक असतो. असो, आता परत भेटूया दुसऱ्या प्रसंगात. इथेच थांबू. Grudev दत्त.